भरधाव दुचाकीची धडक, उपचारादरम्यान महिलेचा मृत्यू, अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल. दहिवडी ते गोंदवले मार्गावर हॉटेल शिवानंदन समोर घडलेल्या अपघातात गंभीर जखमी झालेल्या महिलेला उपचारादरम्यान जीव गमवावा लागला. या प्रकरणी दहिवडी पोलीस ठाण्यात अज्ञात दुचाकीस्वाराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झालेल्या फिर्यादी रमेश कुमार नरसिंग सहाणी, वयवर्ष एकवीस, राहणार खडक ओढा, गोंदवले बुद्रुक यांच्या म्हणण्यानुसार दिनांक तेरा जून रोजी दुपारी सव्वा चारच्या सुमारास त्यांच्या आई रीना नरसिंग सहाणी, वयवर्ष चाळीस, या हॉटेल शिवनंदन येथून रस्ता ओलांडत असताना भरधाव वेगात येणाऱ्या काळ्या रंगाच्या दुचाकीनं त्यांना जोरदार धडक दिली. दुचाकीस्वारानं अपघातानंतर थांबण्याऐवजी घटनास्थळावरून पलायन केले. अपघातात गंभीर जखमी झालेल्या रीना सहाणी यांना तातडीनं कृष्णा हॉस्पिटल कराड इथं उपचारासाठी हलवण्यात आले होते. मात्र उपचार सुरू असतानाच दिनांक अठरा जून रोजी दुपारी पावणे एक वाजता त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी मोटार वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौतीस अ, एकशे चौतीस ब तसेच भारतीय न्याय संहितेतील बी एन एस कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ब, एकशे सहा अंतर्गत गुन्हा क्रमांक दोनशे चौदा ओब्लिक दोन हजार पंचवीस नोंदवण्यात आला आहे. या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस फौजदार प्रकाश खाडे करत असून पोलीस आरोपी दुचाकीस्वाराचा शोध घेत आहेत.